आज मैत्रिणींनो, आमच्याकडे पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडत आहे भरभरून.
नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे यूट्यूबच्या माझ्या नवीन चॅनलमध्ये. आज आपण नवीन ब्लॉगमध्ये छान माहिती बघणार आहोत, पण त्याआधी मी आपल्याला विनंती करेन की प्लीज माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी असू द्या. तर आजचा मी जो विषय घेऊन आलेली आहे मैत्रिणींनो, तो आहे गृहिणी म्हणजेच हाऊसवाईफ. हाऊसवाईफ म्हणजे काय? पूर्ण दिवस घर सांभाळणे, सकाळी पाचला उठून रात्री अकराला झोपते. सकाळी उठल्यापासून मुलांना काय हवं नको, मुलांची शाळा, मुलांचा टिफिन, मिस्टरांचा टिफिन, आज घरामध्ये कोणाला बरं नाही आहे, कोणाचा मूड ऑफ आहे, कोण नर्वस आहे, कोण हॅपी आहे, ही सर्व काळजी आपण घेत असतो. इवन घरातली सुईसुद्धा कुठे ठेवली आहे ते पण आपल्याला माहीत असतं. त्यालाच तर स्मार्ट गृहिणी म्हणतात आणि ती जबाबदारी आपण खूप सो पार पाडत असतो, यात काही शंका नाही. या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपण स्वतःची काळजी घ्यायलाच विसरतो. आपण मुळीच आपली स्वतःची काळजी घेत नाही आणि त्यासाठी आज मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहेत माझ्या मैत्रिणींना, त्या आपण नक्की बघा. तर छंद जोपासणे, आपल्याला जो छंद आहे, आपल्याला जी इच्छा आहे, आपण जे करायला इच्छित होतो भूतकाळात, ज्या आतापर्यंत आपण पूर्ण करू शकलो, आपण ते करू शकतो. आपण एखादा छोटासा व्यवसाय सुरू करू शकतो ज्याची आपल्याला आवड आहे त्या गोष्टी. आपण स्टिचिंग, टेलरिंग शिकू शकतो. आपल्याला जर डान्सची आवड असेल तर आपण डान्स क्लास सुरू करू शकतो. आपल्याला जर टिफ कुकिंगची आवड असेल तर आपण टिफिन सर्व्हिस सुरू करू शकतो. यूट्यूबवर आपण कुकिंग चॅनल सुरू करू शकतो. जर आपल्याला योगा येत असेल तर आपण योगा क्लास सुरू करू शकतो. शहरामध्ये ते खूप चालत आहे सध्या. आणि या सर्व गोष्टींचा फायदा करून घेऊन आपण संधीचं सोनं करू शकतो. आणि त्याबरोबरच हाऊसवाईफने किंवा गृहिणीने अर्निंग सोर्स जनरेट केल्यामुळे, म्हणजे की आपण दोन पैसे कमवल्यामुळे आपल्या घरालाही हातभार लागू शकतो. एका माणसाच्या नोकरीवर सध्याच्या काळात गरजा भागतात, पण स्वप्न काही पूर्ण करता येत नाही. आणि त्यासाठीच आज मी तुम्हाला सगळ्यांना ह्या टिप्स दिलेल्या आहेत. आणि घरात हातभार लागल्यामुळे आपण पण आनंदित राहतो, आपलं कुटुंब पण आनंदित राहतं आणि त्यामुळे आपल्याला काही टेन्शन राहत नाही. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये उद्या. धन्यवाद.